मंडळी, beed लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांचा पराभव झाल्याने त्यांचा पराभव त्यांच्या समर्थकांच्या खूप जिव्हारी लागलाय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून beed जिल्ह्याचं वातावरण खूप तणावाचं बनलंय. काही ठिकाणी बंद पुकारण्यात आलाय. यासोबतच pankaja munde यांचा पराभव जिव्हारी लागल्यानेच काही युवकांनी आत्महत्या सुद्धा केल्याय. त्यापैकीच beed जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील युवक पोपट वायभासे यांनी आपले जीवन संपवले होते. pankaja munde यांनी दिल्ली दौऱ्यानंतर बीडमध्ये येताच वायभासे कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी पीडित कुटुंबियांचे सांत्वन करताना pankaja munde यांनाही अश्रू अनावर झाले. pankaja munde यांनी पोपट यांच्या पत्नी व मुलांचे सांत्वन केले. त्यावेळी pankaja munde या सुद्धा रडताना दिसल्या. तेव्हा तेथे उपस्थित असलेले सर्वच लोक खूप भावूक झाले. उपस्थित असणारे सर्वांचेच डोळे पाणावले. यानंतर pankaja munde यांनी म्हटलंय की माझा कार्यकर्ता स्वर्गीय पोपट वायभासे याच्या कुटुंबियांची आज आष्टी तालुक्यातील चिंचेवाडी येथे सांत्वनपर भेट घेतली. पोपटराव प्रत्येक कार्यात स्वतःला झोकून देणारा सक्रिय कार्यकर्ता, खरं तर लढाऊ वृत्तीचा, पण असा टोकाचा निर्णय घेऊन कुटुंबाला सोडून जाणं मला कमकुवत करणार आहेत. आज पोपटराव वायभासे यांच्या कुटुंबावर कधी न हलकं होणारं डोंगरा एवढं दुःख कोसळलं आहे. त्यांच्या दुःखाचा भार वाटून घेण्याचा माझा सतत प्रयत्न राहील. त्यांच्या निरागस मुलांची आणि कुटुंबियांची सर्व जबाबदारी देखील मी घेते आहे, परंतु ही जबाबदारी माझ्यासाठी वेदनादायी आहे. त्यांच्या मुलांच्या डोळ्यांतील अस्थिर भाव मला अस्वस्थ करणारे आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की एका पराभवाने नैराश्य येईल एवढे आपण निश्चित कमकुवत नाहीत, परंतु या वेदना मला असह्य आहेत. स्वतःचा जीव देऊ नका. तुम्हाला हिमतीने लढणारा नेता हवाय, तर मला सुद्धा हिमतीने लढणारा कार्यकर्ता हवाय. मला माझे लोक गमवायचे नाहीत. पराभवाने मी खचणारी नाहीत, पण अशा घटना मला हादरून टाकतात. मी आज खूप अस्वस्थ आहे. त्यानंतर पुढे pankaja munde यांनी म्हटलंय की आष्टी तालुक्यातील पोपटराव वायभासे यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीने स्तब्ध असताना शिरूर तालुक्यातील वारणी येथील गणेश बडे याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक बातमी समजली. या घटना माझ्यासाठी वेदनादायी आहेत. गणेशच्या अंत्यविधीला उपस्थित राहून जड अंतकरणाने श्रद्धांजली वाहत असताना त्याच्या कुटुंबियांचा आक्रोश माझं दुःख वाढवणारा होता. माझी सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, माझ्यासाठी माझा कार्यकर्ता महत्त्वाचा आहे. कृपा करून अशी पावले उचलू नका. आपल्या मुलाबाळांना, परिवाराला सोडून जाऊ नका. अशा प्रकारचं आवाहन pankaja munde यांनी त्यांच्या सर्व समर्थकांना केलं.